On a hot scorching day of summer, an ant was walking around in search of water. After walking around for some time, she saw a river and was delighted to see it. She climbed up on a small rock to drink the water. But she slipped and Into the river उन्हाळ्याच्या एका तापलेल्या दिवशी एक मुंगी पाण्याचा शोध घेत चालत होती काही काळ चालत गेल्यावर तिला एक नदी दिसली आणि ती पाहून तिला खूप आनंद झाला पाणी प्यायला म्हणून ती एका लहान खडकावर चढली पण ती घसरली आणि नदीत पडली शी ऑ्रोनिंग बट अ डो हू ऑज सिटिंग ऑन अ नियर बाय ट्री हेल्प हर सी दो क्विकली ड्रॉप अ लिप इन टू द ऑटर द अँड मूव टुवर्ड्स द लिप अँड क्लाइंब अप ऑन इट ती बुडत होती पण जवळच्या झाडावर बसलेल्या एका कबुतराने तिला मदत केली संकटात सापडलेल्या मुंगीला बघून कबुतराने पटकन एक पान पाण्यात टाकले मुंगी दिशेने वळली आणि त्यावर चढली दो देरफुली फुल्ड अँड placed it on the land this way the ant's life was saved and she was forever indebted to the dove मग त्या कबुतराने काळजीपूर्वक ते पान बाहेर काढले आणि जमिनीवर ठेवले अशा प्रकारे मुंगीचे प्राण वाचले आणि ती कबुतराची ऋणी राहिली The ant and the doe became the best of friends and days passed happily. However, one day a hunter arrived at the forest. He saw the beautiful doe sitting on the tree and aimed his gun at the doe. Mungi Anikabutar Changle Mitra Bandle. आणि आनंदाने दिवस जाऊ लागले एके दिवशी एक शिकारी जंगलात आला त्याने एक सुंदर कबुतर झाडावर बसलेला पाहिला आणि बंदुकीने त्या कबुतरावर नेम धरला सेव्ह द डो सॉ दिस अँड बीट ऑन द हिल ऑफ द हंटर ही शाउटेड फ्रॉम द पेन अँड ड्रॉप द गन द डो ऑलार्म बाय दंटर अँड रिअलाइज वॉट कुड हॅव हॅपन विथ ही ही फ्लू अवे ज्या मुंगीचे प्राण त्या कबूतराने वाचवले तिने हे पाहिले आणि त्या शिकाऱ्याच्या टाचेला ती चावली तो वेदनेने ओरडला आणि हातातील बंदूक टाकून दिली कबुतर त्याच्या आवाजाने जागे झाले आणि त्याला समजले की काय घडले आहे त्याच्या सोबत तो उडून गेला मॉरल ऑफ द स्टोरी अ गुड डीड नेवर गोज unrewarded कथेचा बोध चांगली कर्म कधीच वाया जात नाही